लोकसभा निवडणूक तर झाली आहे, आता सर्वांना विधानसभेचे वेध लागले. सांगली लोकसभेत काँग्रेसचे सर्वच नेते आणि कार्यकर्ते एकसंघपणे विशाल पाटील यांच्या मागे उभे राहिले. सांगली लोकसभा कोणाच्या वाट्याला जाणार यावरून चांगलीच चर्चा रंगली होती. काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात शेवटपर्यंत रस्सीखेच सुरू होती. शेवटी ठाकरे गटानं ही जागा आपल्या पदरात पाडून घेतली, पण त्याचा फारसा उपयोग ठाकरे गटाला झाला नाही. काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी ही जागा दणदणीत मताधिक्याने जिंकली. शिवाय सांगलीत काँग्रेसची ताकद असल्याचं सुद्धा दाखवून दिलं. लोकसभा निवडणूक आता झाली आहे, सर्वांना विधानसभेचे वेध लागले. सांगली लोकसभेत काँग्रेसचे सर्वच नेते आणि कार्यकर्ते एकसंघपणे विशाल पाटील यांच्या मागे उभे राहिले. आता तेच नेते विधानसभेला पक्षानं सुद्धा आमच्या मागे उभं राहावं अशी आशा बाळगून आहे. त्यामुळे सांगली विधानसभेवर एकापेक्षा जास्त जणांनी दावा केलाय. त्यामुळं काँग्रेससमोर उमेदवारी देताना डोकेदुखी असणार आहे. पण सांगलीतून नेमकं कोण जिंकणार हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून अनेकांनी निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली. यात प्रमुख चेहरे आहेत ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील. या दोघांनीही लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांचं काम केलं, त्यांना जिंकून आणण्यात योगदान दिलं. मागील वेळी संधी हुकली, मात्र यंदा सांगली विधानसभा निवडणुकीत उभं राहणार असा निर्धार काँग्रेस नेत्या माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी केलाय. त्यांनी या मतदारसंघावर दावाच केलाय. शिवाय मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीनं त्यांनी मतदारसंघात कामाला सुद्धा सुरुवात केली असल्याचं सांगत असतानाच वेळ प्रसंगी आपण बंडखोरीचा पर्यायही खुला ठेवला असल्याचं आवर्जून सांगितलं. यामुळं काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासमोर अडचणीचा डोंगर उभा ठाकणार आहे. खासदार विशाल पाटील आणि माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासमोर धर्मसंकट उभं राहणार आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ हे तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झाले असताना पक्षातूनच असलेली नाराजी आणि शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी जनतेत जाऊन सुरू केलेली प्रचार मोहीम त्यांना अडचणीची ठरू पाहताय. जिल्ह्याचं ठिकाण असल्यानं सांगली मतदारसंघातून निवडून येण्यासाठी अनेक दिग्गज नेते इच्छुक असतात. 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपनं सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत असताना मतदारांचा काही प्रमाणात विश्वास गमावला असल्याचं दिसून आले. भाजपचे गाडगीळ यांना 49.63% म्हणजेच 93,636 मतं मिळाली, तर चुरशीच्या लढतीत काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांनी 45.95% म्हणजे 86,697 मतं मिळाली, तर नोटाला 2,448 मतं मिळाली होती. केवळ 6,966 मतांनी काठावरचा विजय भाजपला मिळाला. दादा घराण्यातील कोणीही व्यक्ती उमेदवार नसल्यानं जयंत पाटील समर्थक राष्ट्रवादीनं काँग्रेसचं मनापासून काम केलं. यामुळं भाजपचं मताधिक्य कमी करण्यात यश आलं. पण यावेळची राजकीय स्थिती वेगळी आहे. गतवेळी पक्षानं थांबण्यास सांगितलं म्हणून आपण थांबलो. आता या मतदारसंघातील उमेदवारीवर आपलाच हक्क असल्याचं सांगत श्रीमती पाटील यांनी दावा केलाय. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांना मिळालेलं सांगलीतील मताधिक्य 19,192च आहे. भाजपच्या दृष्टीने ही धोक्याची पूर्वसूचना असल्याचं निदर्शक मानावं लागतंय. नेमका याचाच लाभ उठवण्याचा प्रयत्न त्यांचा दिसतोय. तर पृथ्वीराज पाटील यांनी शहर जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद हाती असतानाही अन्य कार्यकर्त्यांसाठी कोणत्याही पदाची नियुक्ती अथवा निवड केलेली दिसत नाही. काँग्रेसचा कार्यकर्ता तळागाळापर्यंत असल्याचं सांगितलं जात असलं तरी पदाधिकारी पदासाठी एकही कार्यकर्ता सापडला नाही का? त्यांच्या व्यतिरिक्त पक्षात अन्य पदे असू शकत नाहीत का, असे सवाल विचारले जात आहेत. दुसऱ्या बाजूला जयश्री पाटील मदन पाटील युवा मंचाच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. यावेळी कोणत्याही स्थितीत निवडणूक लढवणारच असं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या भूमिकेमुळे काँग्रेसमध्ये उमेदवारीचा टोकाचा संघर्ष दिसणार आहे. गेली 10 वर्ष आमदारकीची स्वप्न पाहणाऱ्या आणि गत निवडणुकीत निसटता पराभव झालेल्या पाटलांचं मग काय होणार? खासदार पाटील कोणती भूमिका घेणार? बंडखोरी झालीच तर कोणाच्या पाठीशी राहणार, हेही महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय जिल्ह्यातील काँग्रेसचे नेतृत्व करणारे डॉक्टर विश्वजित कदम कोणती भूमिका घेणार? श्रीमती पाटील यांचे जावई डॉक्टर जितेश कदम हे कदम घराण्यातील म्हणजे माजी आमदार मोहनराव कदम यांचे नातू आहेत.
पै पाहुण्यांचे संबंध असल्यानं त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं असणार आहे. गेल्या 10 वर्षात आमदार गाडगीळ यांनी विकास कामांसाठी निधी आणला. हरिपूरचा पूल, आयर्विनला पर्यायी पूल आदी कामांसाठी आग्रह धरला, निधी मिळवला. मात्र सांगली महापालिकेच्या कारभारात त्यांनी फारसं लक्ष घातलं नाही. यातून विस्तारित भागातील नागरी समस्यांचा डोंगर अद्याप कायम आहे. विशेषतः पावसाळ्यातील नरक यातना आजही नागरिकांना भोगाव्या लागतात. त्याकडं त्यांनी हवं तेवढं लक्ष दिलं नाही. माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी एकीकडं भाजपच्या उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू ठेवले असतानाच दुसऱ्या बाजूला प्रचाराचा धडाका लावलाय. कोणत्याही स्थितीत मैदानात उतरायचंच यासाठी मोर्चे बांधणी सुरू आहे. याशिवाय पक्षानं उमेदवारीसाठी आपल्या नावाचा विचारही करावा असं पक्षीय पातळीवर शेखर इनामदार यांचे प्रयत्न सुरू आहेत. भाजप अंतर्गत असलेल्या नाराजीचा लाभ घेण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून होतो की बंडखोर काँग्रेसकडून होतो हे ऐन रणांगणातच दिसणार आहे. तर पृथ्वीराज पाटील हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मागील वेळी ते अगदी थोड्या मतांनी पराभूत झाले होते, त्यामुळे पुन्हा संधी मिळावी असा त्यांचा प्रयत्न आहे. अशा वेळी जिल्ह्याचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम आणि निर्वाचित खासदार विशाल पाटील यांची डोकेदुखी वाढणार आहे. त्यांना या दोघांपैकी एकाला संधी द्यावी लागणार आहे तर एकाची समजूत घालावी लागणार आहे. बघूया जयश्रीताई पाटील यांना किती संधी मिळते आणि त्या जिंकून येत आहेत का.